डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. दलित पॅन्थर जिंदाबाद. दलित पॅन्थर जिंदाबाद.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद. पोसरी ग्रामपंचायतीच्या विरोधात पोसरी, तालुका पनवेल, जिल्हा रायगड या ग्रामपंचायतच्या भ्रष्टाचाराच्या विरोधात आमच्या आंबेडकरी मुवमेंटचे, आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते यशकुमार पाटील हे उपोषणाला, आमरण उपोषणाला बसले होते. बऱ्याच महिन्यापासून प्रशासनाशी पत्रव्यवहार करून सुद्धा प्रशासन दखल घेत नव्हतं, परंतु 4 दिवस सातत्य सतत आमरण उपोषण करून आज प्रशासनाला बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीसमोर नमावं लागलं आणि त्यांनी चौकशी करणार आणि ही 30 तारीख माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद रायगड यांच्या दालनामध्ये 30 तारखेला सुनावणी.